काल रात्री काशेवाडी परिसरामध्ये एक तरुणाचा खून झाला आणि त्यामध्ये 5 आरोपी होते आणि 5 आरोपीमधून 3 आरोपी अटक झालेले आहेत आणि 2 फरार आहेत. आणि आरोपी जो मयत आहे हल्ल्यानंतर जखमी झाला होता आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती आपण खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Shri Sunil Mane सरांशी आपण बातचीत करतोय. सर, घटनाक्रम म्हणजे आरोपी खून केल्यानंतर 3 आरोपी सापडले, म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला का त्यांचा शोध घ्यावा लागला का?
हा, बरोबर आहे. 2 दिवसापूर्वी अमन शेख नावाच्या तरुणाला धारदार शस्त्रानं मारहाण झाल्याचा प्रकार घडला होता. रात्रीचा प्रकार होता आणि तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही तो गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यानंतर CCTV footage वगैरे पाहून त्यातील आता 3 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. त्यामध्ये काल सकाळी अमन शेख या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या अनुषंगानं परत गुन्ह्याला 302 हे कलम देखील लावण्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं तपास चालू आहे. CCTV footage, साक्षीदार यांच्याकडे पूर्ण चौकशी करून योग्य तो तपास आम्ही करून रीतसर कारवाई करीत आहोत.
जे 2 आरोपी फरार आहेत सर, त्यांचा काही?
नाही, मुळात आता 3 आरोपी अटक आहेत आणि जे बाकीचे CCTV footage पाहून आणि साक्षीदारांकडे चौकशी करून जे काय असेल तो योग्य तपास केला जाईल.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.